जगदीश पाटील मित्र परिवाराच्या वतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉ.जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांचा सत्कार करण्यात आला.
भाजपकडून सोलापूर लोकसभेसाठी डॉ.जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यानिमित्त जगदीश पाटील मित्र परिवाराच्या वतीनं महास्वामीजींचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे मोहोळ तालुका अध्यक्ष सुहास क्षीरसागर, गोपाल सोमाणी, बाबूराव वर्मा, बसवराज सावळगी, गोपाळ झंवर, अशोक शिरसी, अशोक चडचणकर यांची उपस्थिती होती. यावेळी माजी विरोधी पक्षनेते जगदीश पाटील यांनी महास्वामीजींना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली.
मोदी साहेबांनी जे काही या 5 वर्षामध्ये आपल्या देशासाठी केलंय, आपल्या राज्यातील देशातील नागरिकांसाठी केलंय, ते खरोखरच अभिनंदनीय आहे. या ठिकाणी गेल्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या काही योजना या देशामध्ये आणल्या त्याही पेक्षा जे काही सर्जिकल स्ट्राईक या देशामध्ये झालं, या भारताकडे कोण वाकड्या नजरे बघण्याची ताकद त्या ठिकाणी कोणाची राहिली नाही. अशा मोदी साहेबांना आपण मतदान करून या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी सर्व समाजातले सर्व स्तरातले लोक आपण या ठिकाणी आहोत. मला आनंद वाटतो याचा की सर्व समाज या ठिकाणी आहे. याचाच अर्थ महाराजांवर किती मोठं प्रेम आपल्या सर्व समाजातील लोकांचा या ठिकाणी सिद्ध होतं. इथं आलेल्या प्रत्येकाला माझी विनंती राहणार आहे, जे आपापल्या समाजामध्ये आहेत त्या समाजामध्ये इथं मला माहित आहे प्रत्येकाची ताकद किती आहे. इथं असलेल्या प्रत्येक व्यक्ती 500-1000 मताचा मालक आहे, मला खात्री आहे. हे एवढे जर आपण 15 दिवस आपण काम करू तर निश्चित 1 लाख मतं आपण महाराजांच्या पारड्यात टाकू, एवढी खात्री या ठिकाणी मला वाटते.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मोहोळ विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्य आम्ही देऊ, असं सुहास क्षीरसागर यांनी सांगितलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाला एक आदर्श व्यक्तिमत्व असणारा व्यक्ती उमेदवार म्हणून या ठिकाणी लाभला. महाराज कुठल्या जातीचे आहेत ह्याच्यापेक्षा महाराजांच्या अंगावरचं जे भगवं वस्त्र आहे ते त्यागाचं प्रतीक आहे आणि त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य दीनदुबळ्या घटकांसाठी समर्पित केलेलं आहे आणि असा आयुष्य समर्पित करणारा नेता, मार्गदर्शक, उमेदवार आपल्याला या ठिकाणी लाभला. ह्याच्यासारखं आनंदाचं वातावरण किंवा ह्याच्यासारखा आनंद दुसरा कुठला नाही. आणि हे फक्त सोलापूर शहरासाठी नव्हे तर संपूर्ण जिल्हावासियांच्या भावना या उमेदवारीने सुखवलेल्या आहेत. आणि या पुढच्या काळात खऱ्या अर्थानं राजकारणाचं शुद्धीकरण करण्यासाठी महाराज आपली गरज आहे आणि भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून येण्यासाठी आपल्याला उमेदवारी दिलेली नाही, तर या समाजाचं शुद्धीकरण करण्यासाठी आपल्याला ही उमेदवारी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीनं, असं या ठिकाणी मी समजतो. आणि तुमचा विजय हा निश्चित आहे. तुम्हाला पक्ष नाही, तुम्हाला जात नाही, तुम्हाला धर्म नाही, तुमचा एक आदर्श लोकांच्या डोळ्यासमोर आहे आणि आदर्श पुढे परंपरा, आदर्श परंपरा राजकारणातली चालू ठेवण्यासाठी तुम्हाला बहुसंख्य समाज जात, धर्म, पक्ष सोडून या ठिकाणी विजय करल याबद्दल मला खात्री आहे.
यावेळी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी खरंच संन्याशी आहे. संन्यासी जीवन खरं व्यतीत करताना सामाजिक म्हणूनच मी संन्यासी जीवन पत्करलोय आणि आता फक्त सामाजिक नसून, धार्मिक नसून आता देशासाठी हा संन्यासी तुमच्या माध्यमातून पुढे जाणारा हा संन्यासी ठरत आहे. भविष्यकाळात जे काही उणीवा आहेत ते भरून काढण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. तुमच्या विश्वासातला मी अत्यंत पात्रधारी ठरेन, यात किंचितही सुद्धा संशय नाही आहे.
या कार्यक्रमाला परिवहन सदस्य बाळासाहेब आळसंदे, पिंटू धुम्मा, रुपेश करपेकर, राजू हंडे, कृष्णा झंवर यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन गुरुनाथ आमणे यांनी केलं.